नमस्कार, आपण EDUCARE CLASSES मध्ये आहोत. मी आहे EDUCARE CLASSES संचालक शरद सर. तर अ, आपण अ, थोडंसं काही हितगुज करूया विद्यार्थ्यांशी, अ, हितगुज करूया थोडं विद्यार्थ्यांशी, है ना. तर अ, आपल्याबरोबर आहे प्रज्वल. ये बेटा इकडे. अ, प्रज्वल, काय नाव आहे बाळा तुझं?
प्रज्वल प्रशांत गांगुर्डे.
जोरात बोल. काय?
प्रज्वल प्रशांत गांगुर्डे.
हा, तर आपल्याबरोबर आहे प्रज्वल प्रशांत गांगुर्डे. अ, हा सेकंडचा विद्यार्थी आहे. एक्स वाय झेड शाळेमध्ये जातो, आपण सांगत नाही. तर प्रज्वल, अ, मला सांगशील कधीपासून आहे आपल्या शाळा क्लासमध्ये?
सिनियर पास.
सिनियर पासून, म्हणजे सिनियर फर्स्ट आणि आता सेकंड.
सेकंड.
बरं, आता मी तुला काय सांगतो तो मला सांग. अ, तुझ्याबरोबर आता जे ऍडमिशन झालेले आहेत त्यांना येतंय का रे? मी तुला तुम्हाला जे शिकवतोय पहिलाच लेसन, त्यांना येतंय का? त्यांना त्यांना जे नवीन आहेत त्यांना, यां- यांना यांना यांना
नाही.
हा, यांना नाही येते. तुला येत आहे का?
हं.
तुझं एखादं चुकलं नाही?
हं.
त्यांना आपण डायरेक्ट वन पासून चालू केले, बरोबर? तर मला सांगायचं तात्पर्य एकच आहे, इकडे लक्ष, इकडे कर ना बेटा कॅमेरा. हां, मला सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपल्याकडे जे पण मुलं तयार होतात, म्हणजे अक्षरशः सिनियर ज्युनियरपासून जे मुलं तयार होतात, एकदम बेस्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे मी म्हणत नाही की मुलगा मशीन झाला पाहिजे, पण मुलं कॉम्पिटिशनच्या युगामध्ये टिकले सुद्धा पाहिजे. मला सांगा तू, बरोबर आहे ना?
हं.
दोघंच जण आहे, बरोबर आहे ना?
हं.
हां, तर अ, अशा पद्धतीने ही गोष्ट आहे. तर अ, बरं, बस खाली खाली बस, ये इकडे.
हं.
नाही.
काय नाव आहे तुझं?
हिमांशू दत्तात्रय शेवाई.
हिमांशू दत्तात्रय शेवाळ.
शेवाई.
बर, कधीपासून यायला लागला तू?
मी का फर्स्ट पासून.
नाही रे, क्लासला कधीपासून यायला?
क्लासला का? अं,
आठ दिवस झाले है ना? बरं, तुला समजतंय का शिकवणं आता सगळ्यांचं, सगळे टीचरांचं?
हो. हो. हं.
नक्की?
हो ना.
हा, आवडतं तुला?
हो.
बरं, कितवीला गेला तू?
सेकंड.
सेकंडला गेला. अं, तू ज्या दिवशी फर्स्ट दिवशी आला, तू सेकंडला आहे, बरोबर आहे?
हं. हं.
ज्या दिवशी फर्स्ट दिवशी आला तुला येत होतं का रे?
हो.
येत होतं?
नाही.
मग खरं सांगायचं, कॅमेरा चालू आहे ना? कॅमेरा चालू आहे ना? मग खरं बोलायचं.
हो.
हं. मग आता यायला लागलं का?
हो.
छोटे छोट्या ट्रिक सांगितल्या होत्या ना, यायला लागल्या आता?
हो.
काही अडचण आहे?
हो. नाही.
बरं, तू आपल्या पालकांना काय सांगशील, कसा आहे आपला क्लास?
मस्त.
तिकडे पाहून सांग, कसा आहे?
मस्त.
काय अजून कसं समजतं, कसं शिकवतात, सांग बरं तुझ्या भाषेत.
अं, ते का आधी समजवून देता, मग तेव्हा नंतर मग नंतर आहे ना एकदा अजून जास्त भारी शिकवता.
हां हां, बरोबर ना? मग एक्सरसाइज लेसन घेतात आहे की नाही?
हो.
समजलं? मग तुला आवडला क्लास?
हो.
हे यूट्यूबला टाकायचं?
हो.
हां, आपल्या क्लासेसच्या चॅनलवर टाकायचं. हां, तू पण बघ EDUCARE CLASSES च्या चॅनलवर.
हो.
समजला, समजायला लागला ना मग तुला?
हो.
हां हां, लिहिशील मग?
हो.
Okay, good.